किल्ल्याचा इतिहास जर आपण सांगायचं झालं तर इतिहास हा पहिला किल्ल्याचा उल्लेख हा 1435मध्ये येतो. 1435मध्ये, त्याच्या आधी थोडीशी बॅकग्राऊंड देतो मी, हिस्ट्रीची बॅकग्राऊंड देतो तुम्हाला. आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, पण 12व्या शतकामध्ये यादवांची सत्ता जेव्हा होती, देवगिरीचे यादव, दौलताबाद जो आपल्याला माहिती आहे छत्रपती संभाजीनगरच्या इथे, तर तिथे यादवांची सत्ता संपली आणि त्याच्यानंतर वरतून अल्लाउद्दीन खिलजी आला, त्यांनी ती सत्ता संपवली. पण त्याच्यानंतर मूळ सत्ता संपवण्याचं जो म्हणजे जो कारणीभूत होता तो म्हणजे मोहम्मद बिन तुगलक. तो मोहम्मद बिन तुगलक जेव्हा खाली आला दक्षिणेमध्ये, तेव्हा त्याच्याबरोबर त्यांनी बऱ्याच लोकांना आणलं, त्यांना सेटल केलं इथे औरंगाबाद वगैरे या सगळ्या परिसरामध्ये, त्यांना जमिनी दिल्या आणि त्यांना इथे कारभार करा हे कंपल्सरी केलं. अल्लाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये लोकं आली आणि परत निघून गेली, परत वरती ते सेटल झाले नाही तिथे. पण मोहम्मद बिन तुगलकाच्या काळात ते सेटल झाले इथे सगळे. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्यातलाच एक माणूस उभा राहिला लीडर म्हणून आणि त्यांनी मोहम्मद बिन तुगलकाच्या विरोधात एकदम आवाज उठवला आणि मग मोहम्मद बिन तुगलकांची त्यांची लढाई झाली. ती लढाई झाल्यानंतर त्यात त्यांचा पराभव झाला, मोहम्मद बिन तुगलक जिंकला. त्यांनी राजधानी जी होती भारताची त्यावेळेला दिल्लीला होती, ती त्यांनी दौलताबादला आणली राजधानी. आणि त्यावेळी दोन राजधान्या होत्या, वरती दिल्ली आणि खालती दौलताबाद. पुन्हा सगळं जरा शांत झालं. पुन्हा त्यांच्यातनं अजून एक नवीन लीडर तयार झाला, त्याचं नाव होतं अल्लाउद्दीन हसन गंगू बहमनी. तर हा जो होता यांनी मोहम्मद बिन तुगलकाचा पराभव केला आणि बहमनी डायनेस्टीची स्थापना केली. बहमनी डायनेस्टीची पहिली राजधानी जी होती ती राजधानी म्हणजे ही आपली दौलताबाद, देवगिरी. तर दौलताबादला त्यांनी राजधानी केली. त्याच्यानंतर त्यांनी गुलबर्ग्याला शिफ्ट केली राजधानी, त्याच्यानंतर बिदरला शिफ्ट केली. या बहमनी डायनेस्टीनी 180 वर्ष राज्य केलं. तर हा हसन जो होता, हसन, तो एक गंगरस नावाच्या ब्राह्मणाकडे कामाला होता तिथे. तर त्यांनी त्याचं भविष्य लहान असताना बघून सांगितलं होतं की बाबा तू मोठा झाल्यावर कोणता राजा होशील, पण तू जेव्हा राजा होशील तेव्हा तू विसरू नकोस आम्हाला. म्हणून त्यांनी त्याचा जो धनी होता त्याचं नाव घेतलं गंगरस, तो गंगू, म्हणून त्याच्या डायनेस्टीचं जे नाव आहे ते बम्मनी येते. बम्मन म्हणतात ना त्याच्यामध्ये, तसं ते बहमनी डायनेस्टी आलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हा ह्यांनी स्वतःचा जो शिक्का तयार केला त्या शिक्क्यामध्ये त्यांनी त्या गंगरस ब्राह्मणाचं नाव टाकलं, हसन गंगू बहमनी असं लावायचा तो स्वतःचं नाव त्यामध्ये. तर ह्या बहमनी डायनेस्टीनी 180 वर्ष राज्य केलं. त्याच्यामध्ये मग खूप राजे होऊन गेले, 30-40 राजे होऊन गेले. याच्यामध्ये 1435 साली अल्लाउद्दीन बहमनी म्हणून जो होता दुसरा, हा पहिला होता, हा दुसरा, त्यांनी 1435मध्ये हा किल्ला बांधला. आणि सुरुवातीला त्या काळात इथे बांधकामं झाली. परत नंतर मोहम्मद शाह बहमनी तिसरा जो होता त्याच्या काळात सुद्धा अजून काही इथे बांधकामं झाली. मग त्याच्यानंतर बहमनी डायनेस्टीचे तुकडे झाले. पाच.